लोक मोहाला बळी पडतात हे ॲक्च्युली तुमचं जे म्हणणं आहे ना, आता ते लोकांनी सज्ञान झालं पाहिजे, काळाची गरज आहे. त्याप्रमाणे कोण ॲक्च्युली जो उमेदवार तुमचा आहे तो म्हणजे जो म्हणजे समाजाने जो निवडून दिलेला उमेदवार आहे, जो आमच्या संस्थेने उभा केलेला उमेदवार आहे, तो किती कॅपेबल आहे, खरोखर समाजात काय करू शकतो का, ह्याचा प्रत्येकाने विचार करायला पाहिजे. नागरिकांना हेच आव्हान आहे, आज सुट्टीचा दिवस मिळालेला आहे, तो सुट्टीचा दिवस एन्जॉय न करता तर प्रत्येकाने प्रत्येकाचं म्हणजे कर्तव्य निभावलं पाहिजे, एवढंच सांगू इच्छिते. गर्दी खूप छान आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आता म्हणजे मोस्टली आमच्या प्रतिनिधींना पण कळायला, आमच्या लोकांना समजलं की प्रत्येक ठिकाणी गर्दी खूप छान आहे, चांगल्या लोक खूप छान रिस्पॉन्स पण देत आहेत. खूप छान वाटलं बघून. म्हणजे गेल्या वर्षी जे 46 समथिंग 46.70 असं काहीतरी मतदान होतं, पण ह्या वर्षी नक्कीच 50 अबोव्ह क्रॉस करणारच आहे. 100% विजयाचा विश्वास आहे, कारण सांबरे साहेबांनी कामच तेवढं केलेलं आहे, त्यामुळे विजय आमचा नक्कीच होणार.